बाबा काय हे अरे मुंबई मध्ये काय आतंकवादी घुसलेत काय कसलं गाड्या अरे मुंबई मध्ये मराठे आले मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय मारत काय मराठ्यांना आता गोळ्या घालता अशा काय ते काय भाऊ भाऊ काय ते काही नाही बोललो मी दूर दूर, दूर? पुराय का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची बी चूक नाही म्हणा त्यांना आदेश देत त्यांची बिचारांची काय चूक आहे अजून काय काय आणले मारायला आम्हाला मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं काय हे काय मागं काय नाही नाही ह्यांची काय चूक आहे ह्यांची चूक नाही हॅनलाय हॅनलाय नाही नाही अरे आपलं वाटवलं करू दे आता काय आपल्याला मारतो काय मग आपल्याला आता हे पाचलं काय आणलं मग धूर झालाय मुंबईच्या बाखंडे बसलाय नाही ते काय मग धूर नाही सर्व मराठा समाजाला आव्हान आहे असं कुठलंच कृत्य करू नये कि ह्यांना एखादा चान्स भेटाव शंभर टक्के काल पाटलांनी सांगितलंय सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी काय म्हणणं आहे बरोबर आहे खर तर मराठा इतका आहे की अठ्ठावन्न मुख मोर्चा करणारा मराठा समाज आहे चाचणी पडेल तर आवाज येईल असं मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होत आहे पण त्या अत्याचाराच्या विरोधात मनोज दादा सारंगे पाटला निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमागे महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुंभ्यातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा दारुंगळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत करा आम्ही आतंकवादीत का आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का लक्षात द्या अंतरवली सराटीत माझ्या माईमावलीचं जे रक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही बोगताय पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना अख्खा भारत पेट्रोल हे शब्द सांगतो